नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चिवळीची भाजी करू. ही चिवळीची भाजी आहे. ही भाजी उन्हाळ्यात मिळते, थंड असते. ही रानभाजी जमिनीवर पसरलेली लांबच लांब दांड्या व मुळं असते. ही भाजी अशी खुडून घ्यायची व त्याच्या दांड्या बाजूला करू. याचा झुणका करू. अशी भाजी खुडण्याचा कंटाळा येतो, त्यामुळे झटपट कशी निवडायची ते सांगते. ही भाजी हातावर घ्यायची, पोकळ हाताने असे करायचे. यातील दांड्या वेगळ्या करू. ही बघा, भाजी अशी खुडल्या जाते व दांड्या वेगळ्या निघतात. दांड्या आंबट असतात. भाजी बारीक बारीक चिरून घेते. भाजी खुडण्यापेक्षा बारीक चिरूनही करता येते. दांड्यांना आंबट चव असते, त्यामुळे यात आंबट घालण्याची गरज नाही. कढईमध्ये 2 चमचे तेल घालते. तेल तापले, पाव चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडली, त्यात पाव चमचा जिरे घालते. 2 मिरचीचे बारीक काप केले ती घालते. 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक काप केले किंवा आलं लसूण जिरं पेस्ट पण घालू शकता. यात मोठे 2 कांदे घालते. झुणक्याकरिता कांदे पातळ लांब लांब चिरायचे. परतविते. कांदे लालसर तांबूस होऊ द्यायचे. कांद्यामधील तेल सुटत आहे. कांदे लालसर तांबूस झाले, त्यात चिवळीची भाजी घालूया. परतविते. झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. 3-4 मिनिटांनी बघू. वाफ आली. 1.5 चमचा तिखट घालते. 1 चमचा मीठ, पाव चमचा हळद घालते. मिक्स करते. परत एकदा वाफ काढून घेते. 3-4 मिनिटांनी बघू. परतवून घेते. ही चिवळीची भाजी तयार झाली. आता याचा आपण झुणका करू. भाजी थोडी बाजूला करते. त्यात 2 चमचे बेसन घालते. भाजून घेते. मिक्स करते किंवा बेसन वेगळे भाजूनही मिक्स करता येतं. यात पाणी घालण्याची गरज नाही. वाफ येऊ देते. झाकणीवर थोडंसं पाणी घालते. पाणी ठेवले की झुणका तळाला लागत नाही. झुणका बघू. भाजी मुळातच आंबट असल्यामुळे दही घातले नाही. आवश्यक वाटल्यास 2 चमचे दही घालावे. कोथिंबीर घालते. मिक्स करते. थंड झाल्यावर झुणका मोकळा होतो. झाकणीवरील पाणी पडल्यामुळे झुणक्याला ओलावा आला आहे. हा चिवळीच्या भाजीचा झुणका तयार झाला. हा झुणका पोळी भातासोबत खाऊ शकता.